नांदेडकरांना पाठीमागील दोन दिवसापासून कडाक्याची थंडी जाणवत आहे. सर्वांना असं वाटत आहे की अचानक थंडी कशी वाढली, परंतु मित्रांनो, पाठीमागच्या आठ एक दिवसापासून बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण होतं. या ढगाळ वातावरणामुळे सूर्याकडून येणाऱ्या उष्णतेच्या लघु लहरी तर प्रवेश करत होत्या, परंतु दीर्घ लहरी भूपृष्ठाहून जा वापस जात असताना वातावरणात त्या कोंडल्या गेल्यामुळे आभाळामुळे गरमीचं वातावरण होतं. परंतु हे आभाळ कमी झालं आणि त्यात भर म्हणजे काय, उत्तर भारताकडून येणाऱ्या शीतलहरी आपल्यापर्यंत पोहोचल्या आणि या दोघाचा मिलाप म्हणून एकदम कडाक्याची थंडी जाणवत आहे. याचबरोबर कॅनलला सुटलेले पाणी यामध्ये भर घालत आहे. या तिन्ही गोष्टी एकत्र आल्यामुळं नांदेडकरांना व मराठवाड्यासह महाराष्ट्रातील लोकांना असं जाणवत होतं की अरे बाबा, एकदमच थंडी कसं काय वाढली, याच्या मागलचं कारण काय? आणि ही एकदम वाढलेली थंडी, हवामानात झालेला बदल नक्कीच नागरिकासाठी आजार निर्माण करणार आहे. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. प्रवास करत असताना किंवा घराबाहेर निघत असताना थंडीपासून प्रोटेक्शन देणारे सर्व साहित्य सोबत राहू द्या. स्वेटर, कानाला मफरेल असणं गरजेचं आहे. धन्यवाद.